नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
दूध आठवूनी खवा केला ताजा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. दूध आठवूनी खवा केला ताजा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. नित्य प्रातकाळी गाते मी भूपाळी, गुरुरायाच्या संगती भासते दिवाळी. फराळाच्या साठी शिरा केला ताजा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. भक्तीचे हे दूध काढून ठेविले, चवदार कसदार मजला भासले. आळविण्यासाठी क्रोताग्नीच्या ज्वाळा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. सद्भाग्याची बाजू होऊन या गेली, पात्रातील खव्याला चढत असे लाली. केशरी तो पेढा खाई सद्गुरुराया, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. सुबुद्धी वेलदोडे टाकिले खव्यात, प्रेमाची साखर ओतिली तयात. नैवेद्याच्या साठी पेढा केला ताजा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. नरदेही लुटावा भजनाचा आनंद, घडोघडी सद्गुरुराया करीत असे बोध. सोडून या द्यावा संसाराचा बोझा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. दूध आठवूनी खवा केला ताजा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा.